च्या पाटीलवाड्यातल्या गणपतीच्या दर्शनासाठी गणेश उत्सवामध्ये गेली 25-30 वर्षे झाली दरवर्षी येत असतो. आमच्या देसाई कुटुंबाचे आणि जगदाळे परिवाराचे पिढ्यानपिढ्याचे आमच्या आजींच्यापासूनचे नातेसंबंध आहेत आणि गणपतीला येण्याची परंपरासुद्धा आमच्या दोन्ही परिवारांची ही कायम टिकून आहे. मी, आमच्या वडील, आमच्या घरातल्या सगळे चुलते हे नेहमीच गणेश उत्सवामध्ये एक दिवस येऊन पाटीलवाड्यातल्या गणपतीचं दर्शन घेत असतो. त्याप्रमाणे मी या ठिकाणी आलो. दरवर्षी मानसिंगराव जगदाळे साहेब असतील, नंदू काका असतील, हे सगळे आमचे नातेवाईक मंडळी आहेत. दरवर्षी ते प्रेमानं स्वागत करतात, गणरायाचा प्रसाद देतात. गणरायाच्या चरणी आमची एवढीच प्रार्थना आहे, राज्याला पुढं घेऊन जाण्याचं काम आम्ही सगळी मंडळी करतो आहे. गणरायाचं कृपाछत्र महाराष्ट्रावरती असावं. सुजलाम सुफलाम महाराष्ट्र, सदन महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातला शेतकरी, कामगार, कष्टकरी सुखी ठेवण्याचा आशीर्वाद गणरायानं आम्हाला सगळ्यांना द्यावा, अशीच गणरायाच्या चरणी प्रार्थना.